मामा काय नाव आपलं?
विनोद राठोड.
गाव?
शिवादास नगर.
शिवादास नगर नाही का? मग हे गोरे दाताला कसे आहे?
4-6.
4-6. कामा गिमाल?
6 फुल गॅरंटी.
कामाची गॅरंटी.
हो.
हे गोरं आपलाच आहे का?
हो.
ह्या दाती कसं आहे?
4 दात.
4 दात.
हो.
कामाला चालू आहे.
हो.
बरं, मग याची या जोडीची किंमत मग?
याची 75, याची 35,000.
जोडीची 75 सांगायची आणि गोऱ्याची 35.
हो. हो.
बरं, मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
87 67 61 97 74.
87 67 61 97 74.
हो.
आणि हे जोडी मग?
हे 1-7.
ही आपलीच आहे का?
हो.
दाती कशी आहे?
हे 6 आणि कडदात.
6 दात कडदात.
हो.
किंमत काय सांगायचं याची? 1.7 का?
1,60,000.
1,60,000. बाकी कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी.
Full guarantee, full guarantee.
मग मोबाईल नंबर सांगून दे एकदा आपला.
87 67 61 97 74.
87 67 61 97 74. बरं, ठीक आहे. गाय आपल्याच गावची आहे का ते?
हो.
गाईचं आहे घेऊन.
उभे गावडी
काय उघड
गाय दादा गाभण आहे का मग?
नाही.
म्हणजे किती वर्षाची? 1-2 वर्षाची?
पहिला रूस आहे.
पहिला आहे का? मग काय किंमत सांगायची याची?
10,000.
10,000. मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
9209 5684 01.
9209 5684 01. बरं, ठीक आहे दादा, धन्यवाद. हा
mh1 काय चाललं?
बोला दादा. काय बस ठीक आहे दादाच्या बैलाचं बनवा म्हणलं व्हिडिओ.
त्याच्यावर किती भारी बैल आहेत आपले.
नाही बनवू ना आता गावात मध्ये जाऊ ना.
नाही, आपले बैल म्हणाले ते पा घाल ना लाल फोटो ते आपले लाल आलते ते.
हां हां. अरे मगा काढले का ते?
नाही, तुला आपल्या पिपळ कुठ्याचे.
हां हां हां.
हां, आपले घरचे.
ते तुम्ही व्हिडिओ टाकला होता ते.
हां.
स्पेशल त्याचा झाला पाहिजे.
हां
मग त्या पलीकडला टाका एक स्पेशल. स्पीड किंग म्हणून टाका ते पलीकडलं.
हां.
55 55 नंबर.
दादा हे कसं काय दाती कसं काय म्हैसूर? अवधात आहे का? आणि काय धावलेलं आहे का?
कायलाच लावलं नाही.
लावलंच नाही का आणखी? बरं, काय किंमत काय सांगायची?
किंमत 75,000.
75 सांगायची. आणि मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
87
87 67 96 37 04.
96 37 04.
हां हो दादा, घेऊ ना घेऊ ना. कुठं आहे बैल तुमचे? बरं, आपलं आहे का ते?
किती? कोणतं तांबडं का? याचे 15,000 सांगायले का? बरं, मोबाईल नंबर सांगतो एकदा.
मोबाईल नंबर घ्या ना, 88050
88805081 004.
004.
गाव कोणते?
युवराज संगम.
हिवरा संगम. बरं बरं, ठीक आहे.
हिदायतुल्ला खान. बापू काय करायले?
दादा, हे गोरं कसं काय हो?
ते पांढरं गोरं 6 दाता.
हो, सहा दात आहे का? आणि मग ते कामाला लावलेलं आहे का शर्यतीचं आहे?
कामाला लावले.
कामाला लावलेलं आहे ना. काय किंमत सांगायची त्याची?
त्याची किंमत सांगायची 55,000.
55,000 रुपये. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगून द्या एकदा पुन्हा.
8767 9637 04.
हां हां, बरं, ठीक आहे. करू भाऊ. अरे काय म्हणतो छोटू,
तो दो चार.
नाही.
आणले का बैल?
हो.
कोणते कोणते आहे?
हे दोघं.
दोघंच आहे का? कसं काय दादाला?
धावतात.
दोन्ही आवतात आहे.
हो.
कामाला शिकवले का मग?
नाही नाही.
कामाला नाही शिकवले? हां हां.
दोन.
काय सांगायची किंमत जोडीची?
50.
50. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल नाही का? मोबाईल नंबर सांग एकदा.
9284726421.
हो, सांग. 92 8 47 26 421.
8 47 26 421.
ठीक आहे. दोनच आले का दादा आज? बरं.
बाकी ते मानीचे आहेत.
हो, नमस्कार दादा.
बैल बाजार थांबले आता, उद्या येईल. माग घ्यायचं येतं लाखानं बैल आहेत येतं, आपलं बैल बहुनीत नाही झाली.
हे गोरं आवतात आहे का?
हो.
काय सांगायची किंमत त्याची?
कोणते?
हे
त्याचे 28,000 सांगाय.
28 सांगायचं नाही का?
हो.
आवतात आहे.
अवदात.
बरं. हे जोडी
हे दोन दात.
एकच आहे का ते?
हो.
कामाला चालू आहे?
कामाला चालू पक्का.
त्याची किंमत मग त्याची?
त्याचे 27,000.
27. हे पांढरं?
पांढरा सहा दात आहे.
सहा दात.
त्याचे 25,000.
25,000.
हो.
हे गोरं?
बाबड कडदात आहे.
कडदात आहे का? कामा गिमाला चांगला आहे?
कायलाही लावून घ्या.
याची किंमत मग?
त्याचे 28,000.
28,000. हे जोडी आहे का मोठी?
हो.
दाती आली?
जाती आली.
कामा गिमाला चांगले आहे?
कामाला चांगले.
याची किंमत मग?
एक लाख सांगायला.
किंमत किती म्हणले?
1 लाख.
1 लाख रुपये किंमत नाही का?
आणि काही?
हे आपलेच आहे का धामणे?
हो.
धामणे दादा, दाती कसे आले?
चार चार दात.
चार चार.
चार चार दात.
धामण्याची काय सांगायची किंमत मग?
त्याचे सांगायला 90.
90 सांगायले का?
व्यापारी कमी आहे.
बरं, नंबर सांगून दे एकदा.
9921 71 9405.
9921 71 9405. ठीक आहे, धन्यवाद.
चालूच आहे.
चालूच आहे नंबर.
दाखवा लागते टीव्ही मध्ये फोटो घ्या.
दाखवा मग बैल.
75 75.
मामा कसं काय दाती कशी जोडी आहे?
कडदात आहेत, कडदात.
करतात आहे का?
हो, कामाला पक्के, लावून घ्या.
कामाला चांगले? बरं, काय मारते गिरते?
नाही मारत, नाही.
काय किंमत सांगायची मग?
75.
75,000 रुपये. हे गोरं
हा.
मामा आहेतच, मामाला काय.
भावाचं घ्या आमच्या भावाचं.
हो ना, हो ना, आहेतच. हे गुरं हो. दाती कसं आहे गुरं?
चार दात, चार दात.
चार दात.
हो, पक्का चालू आहे.
कामाला चालू आहे चांगलं.
हो, मारत नाही.
बरं, याची किंमत मग?
हा, 35.
किंमत 35 सांगायची.
हो.
बरं, हे जोडी आहे का?
हो, हे जोडी आहे.
हे दाती कशी आहे जोडी?
हे आले.
दाती आले का?
4 6 4 6.
4-6. या जोडीची किंमत मग मामा?
50.
50. व्यवहारात होईल कमी जास्त.
हो,
हे
हे चार दात.
किंमत याची 27,000.
27,000.
हे जोडी आहे का?
हो,
दाती कशा आहे?
हे दोन दात अवजार.
दोन दात होतात. कामाला शिकवली का मग?
कामात चालू आहे पण.
बरं, 45 किंमत.
हो,
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल याची.
कमी जास्त होईल ना बैठक मध्ये.
बरं बरं. आणि हे जोडी मग दादा?
हे बी जोडी आहे, दोन दात, चार दात.
दोन दात चार दात. कामाला शिकवलेले.
हो, पक्के चालू आहे.
बरं, याची किंमत मग?
यायचे 50 सांगायचे.
50 सांगायला नाही का? व्यवहारात होऊन जाईल कमी जास्त.
हो.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
82 63 81 30 53.
82 63 81 20 53 30 53.
30. हो,
हे दोन इकले आता 55.
हे 55ला दिले का हे?
हे दोन इकले 55. हो, हे 4 6 आहे.
दाती कसे होते? 4-6 आहे का?
हो
बरं, मस्त आहेत गोरे. ठीक आहे मग, आले कोण कोण आले तर बस व्यवहारात करून टाका.
हो, ठीक आहे. हो, बसल्यावर होईल कमी जास्त.
हो. मामा कसं काय जोडी दाताले?
सहा दात करतात आहे.
6 दात कडदात. कामा गिमाला पक्के आहे?
पक्के, काही नाही.
मारत गिरत नाही? नाही, लय शेवा आता. बरं, याची किंमत मग काय सांगायची?
75.
75 सांगायची.
हो
समोरासमोर होऊन जाईल काही नाही का?
हो.
हे आपली जागा.
हे आपलीच आहे.
हे कसे आहे दाती?
हे कडदात आले तर हे धामणं सहा दात आहे.
कडदात आहे का? धामणं 6 दात आहे का?
हे आलं.
हे कडदात आहे.
हो.
चांगल्या कामाला हे बी.
हो, लावून देऊ.
बरं बरं. मग या जोडीची किंमत?
एवढी 75.
75 सांगायची. याच्यातनी सिंगल सिंगल होते का बैल?
हा,
सिंगल गिराईक आलं कोणी तर एकट्या बैलाचं होते का?
हो, देऊ ना, देऊ ना. देतो देतो.
बरं बरं. नंबर सांगू दे एकदा आपला.
9405 70 59 53.
9405 70 59 53. गाव चिचघाट.
चीजगा.
ठीक आहे मग, धन्यवाद. हा
देणं एखादा जोडा असेल तरी. आता ना हो, चार गोरी हातात.
दादा, काय नाव म्हणलं आपलं?
निलेश उल्हास चव्हाण, गाजीपूर.
गाव कोणते? गाजीपूर. मग गोरे आपले कास्तकारीतले होय ना?
हो, घरचे आहेत.
आणि काय दाती?
नेमके आले कडदात आहे.
कडदात नाही का? काही मारते का मग?
नाही हो, हो.
कामाला पक्के? दादा, किंमत काय सांगायची?
किंमत 65,000.
65 सांगायची. काय समोरासमोर काही होईल थोडंफार कमी असं नाही का? बरं दादा, मोबाईल नंबर सांगू दे एकदा.
7517 2175 03.
7517 2175 03. गाव गाजीपूर नाही का? अहो राम राम, काय आहे म्हणता?
बस बरं आहे.
बरं आहे का?
हो.
चालू झाला का व्यापार आपला?
नाही, काय आता फिरत फिरत
बंद आहे आता?
पटकन दाती किती सगळं सांगा लागते.
दातीला दोन अवदात आणि दोन दात.
अवधा दोन आहे का?
हे दोन दात आणि अवदात.
बरं, ते शिकवलं काय कामाला?
नाही, कामाला नाही.
बरं बरं. काय किंमत सांगायची जोडीची?
जोडीची यायची 35,000.
हो, 35 द्यायची? 35,000 जोडी द्यायची नाही का? बरं, अवधा दोन दात गोरी नाही का? मोबाईल नंबर सांगून दादा.
मोबाईल नंबर पाठ नाही.
मग तुमचं काय ना?
तुला सांग ना.
हे गोरं आपलं झालं मोठं?
नाही, हे दुसरे.
दुसऱ्याचं आहे का?
आपलं गाजीपूरच आहे.
बरं बरं. सांगा मोबाईल नंबर तुमचा, घ्या ना.
7887 42 01 81.
7887 42 01 81. हां, मी घाटोडी.
मी काढू रे.
हां, राहू दे, राहू दे, मस्त. हां, कोणाच्या घरी? एक असा मैसुरी आहे, ते काळ्या खांद्यावर राहते ना ते, ते आहे जोडी, ते उगल्याच्या घरी आहे ती. दादा, का नाव काय म्हणलं आपलं? गाव कोणतं आहे? राजना नाही का? जोडी दाताला आली का मग ही? आणि कामागिमाला पक्की आहे? बरं, काय किंमत सांगायची मग? 1.25 लाख किंमत सांगायची. समोरासमोर काही होईल थोडंफार कमी जास्त. बरं, मोबाईल नंबर सांगून दे एकदा दादा.
9359
0916 25.
0916 25. ठीक आहे, धन्यवाद दादा.
चांगला पाळणारा असणार.
हो,
हा करून देऊ आपण. बाया घ्या सगळं, काय मारत नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
म्हणजे शेतकरी जर असला पाहणारा तर व्यवहारात होईल कमी जास्त नाही का?
हा तरी चालते.
बरं, ठीक आहे.
हात लावू शकता तुम्ही, काय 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 नाही, खालून बी निघता, काय नाही, मारत नाही, काय नाही.
हो हो. दादा, नाव काय म्हणलं आपलं?
अमर दादा.
गाव माळहिवरा. जोडी काही मारते गिरते का मग? कामाची गॅरंटी पूर्ण?
पूर्ण फुल.
बरं, किंमत काय सांगायचं आता?
किंमत सांगितली एकदा.
1.10. बरं, मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
9370 26 62 37.
9370 26 62 37. ठीक आहे दादा, धन्यवाद हा.
लय जीव खाल्ला.
जोडी दिसते मस्त पण नाही का? मस्त दिसते नाही का? दादा, कसं काय बघा, म्हणजे गाभण आहे काय?
हो, गाभण आहे.
हो का? किती महिन्याची?
हे बस आता 15 दिवसात.
हां हां.
15 दिवस घे.
काय सांगायचे याचे?
75.
75 सांगायचे. बरं.
7 दात.
6 दात नाही का?
हो. ट्रय ट्रय.
दादा, हे वाली?
ही घेईल 8 दिवस.
8 दिवस. हिची किंमत?
हिचे 75.
75.
हो. ती घेईल 5-6 दिवस.
हो का? तिची किंमत?
60.
60,000.
हो.
ती गावरानी आहे?
ती गावरान.
हे क्रॉसमध्ये आहेत.
हो.
बरं, हे मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
ध्यान 87 88 79 47 53.
87 88 79 47 53. बरं, ठीक आहे दादा, धन्यवाद हा. क्रॉस घे जाऊन.
नाही, लेट आहे पण कोणाची बा पगार.
कच्ची आहे ना सध्या 15 दिवस.
हो हो, टाईम आहे तुला नाही का? हे आहे दाटलेली.
हे 8 दिवसाची आहे.
10-12 दिन तो पक्केच देते. या. पिळलं असं ना.
हो ना. समोर. नाही.
हो.
त्याने आणले ती.
गावात चला ते वावर बिवर भाई.
विशाल भाऊ, मग किती म्हशी आहे आज?
आज 10 होत्या.
10 होत्या का? किती दिल्या?
त्याच्यातल्या 6 दिल्या तर 2 दिल्या, 4 न्यायच्या राहिल्या, 2 विकायच्या राहिल्या आता.
विकायच्या कोणत्या? मागच्या आहे त्या समोरच्या आहे का ते?
ते मागच्या 3 राहिल्या विकायच्या, एक बाकडी ती लहान बघा.
हां हां. सगळं जनलेले आहे नाही का?
हा.
जनलेले आहे सर्व?
हो, नाही काय गाभण आहे का?
गाभण आहे का? बरं बरं.
3 गाभण आहेत, 3 जनलेल्या, बाकीच्या गाभण होत्या ते विकल्या आता.
हां हां. आपल्याकडं म्हणजे आठवड्याला अशा एक 10-15 म्हशी राहते नाही का विक्रीसाठी? बरं, एकदा
बाजारातून कमी, घरूनच जास्त विकतो आपण.
हां, नंबर सांगून दे एकदा.
नेलं मी.
86 69 78 50. काल लखन भाऊला 2 दिल्या, सुनील भाऊला 2 दिल्या.
हो का? बरं. ठीक आहे भाऊ मग.
कायच्या मागं लागायला सुनील.